नमस्कार, सुप्रभात. सकाळ झाली चिखलूटला. तर आज आहे संडे आणि संडे फंडे. तर संडेचा आम्ही जे महाराष्ट्रीयन घरामध्ये होतं तेच आम्ही पण केलेलं आहे, ते म्हणजे
सुदामाचे पोहे.
पोहे. पोहे पोहे मग मी घेतले.
गरमागरम पोहे घेतले का?
तर पोहे केलेत मी आत्ता आणि ह्यांना दिलेत. पप्पांचं म्हणणं होतं उपीट करा, पण मी म्हणलं नाही, पोहे करायचे.
नाही. हा, उपीट बनव.
आणि आम्ही तिघं खातोय. आणि आता लाईट लावले कारण बाहेर पाऊस पडतोय आणि अंधार पडलाय घरात. आणि आत्ता साडे दहा वाजले, आम्ही नाश्ता करतोय आणि आकांक्षा आमची झोपली अजून, कारण संडे म्हणून. तिला मध्ये आधी मी उठवते पण ती काही उठत नाहीये. तर आम्हीच चालू केला ब्लॉग. मग आज बघू आता आम्ही काय काय करणार आहे ते तुम्हाला नक्कीच सांगणार आहे आणि काहीतरी इंटरेस्टिंग करायचा प्रयत्न करणार आहे. आणि आज आम्ही तुम्हाला फायनली अल्बम दाखवणार आहे. तो कोणता अल्बम असणार आहे त्यासाठी तुम्ही स्टे ट्यून, <clears throat> पुढेपर्यंत ब्लॉग बघा, तोपर्यंत हा कंटिन्यू करा, स्किप करू नका, डायरेक्ट अल्बमपाशी जाऊ नका, हा पण बघा. इथे पण काहीतरी इंटरेस्टिंग करणार आहोत. पोहे कसे झालेत
छान.
आता आमचे पप्पा बघा काहीतरी काहीतरी बोलणार, शंभर टक्के बोलणार काहीतरी.
थोडंसं मीठ कमी किंचित.
आणि कसं आहे, मीठ कमी असलेलं चांगलं आहे, तर आमच्या दोघींसाठी ओके येते, कारण आम्ही ते लोणच्यानी पण कवर होऊ शकतं.
हम्म.
तर तुम्ही एक्स्ट्रा मीठ का कमी करता म्हणताय?
नाही नाही, एक्स्ट्रा घातलंच नाही ना मीठ, म्हणून तुला आधी म्हणलं होतं मी की थोडंसं मीठ टाक.
तेव्हा मीठ ओके होतं.
पण तुम्ही लोणचं खाता ना.
आणि घरात असं म्हणतात सगळे की मला मीठ जास्त लागतं, पण आज इकडून आलेलं आहे, सगळ्यांनाच लागतं यार, सगळ्यांची जिभेची चव वेगळी असते. तर चला आता पोहे दिलेले आहेत, सगळ्यांना आवडलेत आणि आता आम्ही कामं करून करून घेतो पटपट पटपट, आणि मग तुम्हाला सांगते आता आम्ही काय करणार आहे. चटई आमची मागं. आ गया स्वाद भाई. <laughs> चलो बाय. तर आता वाजलेत अकरा आणि मी तिला चालले उठवायला, कारण मला पण करमत नाहीये, मी एकटीच आहे घरात यार. मी तिला उठवायला चालले आता. इथली लाईट बंद असते आमची. कसा अंधार <clears throat> कसा अंधार करून झोपली आहे ती, हे बघा इथे झोपली. Aakanksha, Akku, Akku. Hello guys,
आता वाजलेले आहेत साडे अकरा.
इंट्रो करू शकते तू, कारण मी चालू केलता ब्लॉग.
हो.
तू करणार आहे का हे? फक्त एकदा सांग.
Hello, welcome back to my channel. Happy Sunday. तर माझा संडे चालू झालेला आहे साडे अकरा वाजता. मी आत्ता उठले, अजून मला ब्रश करायचा आहे. आणि हे कसं झालंय माझा, ए हे बघ ना माझं मिडल पार्ट आहे बघ, हे असं झालं.
काय झालं? तिरका झालाय.
मी जस्ट क्लिप लावली आता, अशी वेणी घातलेली आहे मी. तर ही काय करते,
Viral face pack.
Viral face pack करते. तर तुम्हाला मी त्याची रेसिपी दाखवते रेसिपी दाखवते. तर असं झालेलं आहे संडे सुरुवात लेट उठून.
हळद. आणि हिने मला मगाशी, मी तिला उठवायला गेलं तर तिने मला हाकलून दिलं बाहेर.
ए कधी
हो, तू झोपत होती. बघ क्लिप, क्लिप बघ.
झोपेत असल्यावर कोण हे करेल. आणि माझ्यासाठी पोहे माझे वाट बघतात आहेत. मम्मीने पोहे बनवलेत.
मी मग
तू बनवले? हो अच्छा. तर हिने हळद घेतलेली आहे, तव्यावर भाजणार ती हळद, थोडीशी ब्लॅकिश करणार. आणि हे बघा पोहे माझ्यासाठी ठेवलेत. मी आता ब्रश करून येते.
एका मुलीने ना केलं आमचं, तुमचं आहे ना एक भांड घेत जावा.
आणि लाईटच गेली. ए हे हलव ना, खूप जळेल खूप जळेल.
काळी करायची तशी तू, काळी काळी करायची एकदम.
हम्म. मी हे केली होती आधी दीदी एकदा.
हो.
काळी करायची पूर्ण. आत्ती काय करते, ॲड करते, तुम्हाला दाखवते.
काहीच नाहीये, मध नाही, मध ऍड केलं असतं. कॉफी पण नाहीये.
अरे देवा, मग
आता बेसन पीठच लावणार. असा कालवा चाललाय आमच्या. <laughs> तर हे पूर्ण काळ्या कलरचं करायचंय, काळ्या. थोडासा ह्याला जास्त वेळ लागतो.
आता काय नाही, मी कामाला चाललोय.
हे चालू आहे.
आता आमचा मेहंदीचा कार्यक्रम आहे. चला.
आणि पप्पांचा आता इतका कालवा सुरू होता आणि म्हणतात ते बघा ते बघा ते बघा.
अरे कोणी रे? हा ना, मग अवघड झालं असतं. संध्याने बरं का ते असं असं करता करता तिकडे हे झाले बरं का.
काय नसतं वर त्यांच्यावर आलं ना,
आणि हे ना ह्यांचे ह्याच्यामुळे ना इथं भिंती खराब व्हायला लागल्यात. हे बघा
त्यामुळे आम्हाला करायला जावं लागलंय.
संध्याने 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 असं असं केलं ना, असं असं करते ना, ते उडलं तिकडं.
हे बघा, म्हणून आमचे पैसे वाया गेले ह्यांच्यामुळं. काय तिथं मेहंदी लावायला गेली काय मी?
ही अगं असं नाही का असं करते तू
हम्म.
अगो बाई मेहंदी.
परवा? हो.
तिकडं कुठे जाईल?
तिकडून मग तिकडच्या घरात जाईल काय?
ह्यांचा ह्यांचा आवाज एवढा मोठा आहे, इतका कालवा असतो ना ह्यांचा.
तुमच्या वासून आलाय बावळ्यांना.
तुमच्यापासून आलाय आम्हाला. ए ते काय म्हणतात, तुमच्यापासून आलाय.
तुमची लागली बघायला आता सूक्ष्म चष्मा दे त्याला.
मेहंदी नाही, हे दुसरंच काहीतरी डाळ.
मग काय? अरे
यार ह्यांच्यामुळे माझी हळद जळायची जास्त का होत नाहीये यार.
नाही, लाल आहे घरी, काळे.
तुम्ही फक्त बॅकग्राऊंड ऐका आणि अंदाज लावा पप्पांचा आमच्या कालवा किती असतो, ह्याच्यावरूनच अंदाज लावा. आणि ब्रश करते. आणि हिचा एक नियम आहे, असं तोंडाला पाणी लावून ब्रश करते, सांगायचं नाही कोणाला. ब्युटी टिप्स आहे तिच्या, ब्युटी टिप्स. तिच्या सुंदरतेचं रहस्य आहे ते. मी सिक्रेट रिव्हील केलंय तिच्या सुंदरतेचं.
हो काय उडत तिकडं.
अहो भिंतीवर कुठं उडतं काय तेव्हा? कुठं बसतो आपण मेहंदी लावायला? माझं नाही येते काय तोंडाचं सांगितलं.
कसं बोलत नाही ना.
अगं ते ब्रशचं उडलेलं आहे मम्मी, ती ती मेहंदीच
इकडं कुठं अशी बाय?
उडतं सांगत्या तिकडं बरंच घ्यायचं.
मेहंदीच आहे ती, मेहंदी आहे ती.
हे हे
थोडासा आता कलर एकदम काळपट व्हायला लागलाय आणि अजून थोडा आता काळा करायचा, काळी काळी करायची हळद आपल्याला. ह्याच्या मागं काय रिझन आहे मी सर्च करून सांगते, पण ते असंच केलं तर त्यांनी.
तर इकडचं मी इकडे टाकले असं. तर मी ब्रश केलेला आहे आता जस्ट. आता वाजलेले आहेत साडे अकरा वाजून पाच मिनिट. आणि माझे दात वाकडे तिकडे आहेत, मला खूप आवडतात माझे दात वाकडे तिकडे.
हे बघ, हे झालंय बघ काळी. आता मी का आमच्या एक टप आहे, तो मम्मीने आम्हाला दिलाय टप, ह्यातच तुम्ही काही पण तुमचे फेस पॅक तयार करा.
फेस पॅकसाठी गरम गरम टाकले तू त्याच्यात, ते जळणार नाही ना प्लास्टिक, आपल्याला तोंडाला येईल प्लास्टिक ते.
<laughs>
तर
खरं प्लास्टिक घ्यायला नाही पाहिजे, पण
असं.
कढई घे ना ती.
<laughs> कढई घे म्हणते मम्मी लोखंडाची.
अगं ती बारकी आपण नेहमी घेतो ती
आणि आज सगळे सेल्फ सेल्फ केअर करतात आहेत आज सगळे. पप्पा पण हे लावतात, काय म्हणतात त्याला,
Self grooming,
काय लावतात, mehndi लावतात ते.
mehndi, dye dye dye.
हां <laughs> मेहंदी मेहंदी लावतात आहेत. मम्मीचंच काय नाही, फक्त दीदी आम्ही स्किन केअर. मला तर आयब्रो करायला जायचे, म्हणजे खूप वाढलेत आयब्रो, माझी शकल जरा सुधारून येणार आहे मी.
हे कसला कसलं हे हे
ई काय काटे त्याच्यावर.
काय काटे वरचा शेवट नाही ना.
तर भरपूर भरपूर काम आहे आज आमचं, सेल्फ केअरच जास्त आहे.
हो भाकरीचं पीठ घेतलं होतं,
चांगलं आहे. भाकरीचं पीठ पण तुम्ही लावू शकता तोंडाला, गव्हाचं पीठ पण तुम्ही लावू शकता, कुठली पण पीठे लावू शकता तुम्ही, तांदळाचं पीठ, ऑल पीठ लावू शकता.
नाही गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ. थोडंसं बेसन टाकायचं.
हां ह्याच्यात आता शिट्टी होणार आहे.
हॅलो
हळद आणि बेसन टाकलेलं आहे ह्याच्यात. अजून काय, कॉफी, मध, दही टाकू शकता
कधी?
हा दही दही आहे.
तुम्ही.
लाईट आली.
दही आहे.
ए मला मला हेअरला लावायचे दही,
आणि तुम्ही केसाला पण दही लावू शकता.
कारण की मला आता हेअर वॉश करायचे आज, तर मी हेअरला के हे लावणार आहे.
बापरे, हे झालं बघ,
पण पहिले
हा, फक्त फोन करेन मी.
बाहेर आलं गरम,
काय
मग चालू
बाहेर आलं बघ ना, बघ बसत नाही आता.
मग मी तुला म्हणलं ना ते तव्यावरच येते डायरेक्ट. प्लास्टिक मध्ये टाकलं की हेच होणार ना.
हा.
ह्याचं बटन नाही का
इकडे एक नंबर,
कुठं?
पलीकडे एक नंबर.
<laughs> म्हणते रेडी.
लय अगं गोंधळ करून ठेवलाय पप्पांनी.
तर प्लॅ गरम गरम तव्यातलं प्लॅस्टिकमध्ये टो टोकरीमध्ये वतलं तर ते हेच होणार ना, खराबच होणार. असं नाही जळला. पाऊस आला, खूप मोठा पाऊस आलेला आहे.
कुठला टप घेतला?
एक चमचा दही,
आणि असं आमचा संडे जाणार आहे.
हे बघ, अरे एक चमचा दही घ्यायचा.
हां, एक चमचा दही,
आणि तुम्ही ह्याच्यात मध, कॉफी पावडर, टोमॅटो असं घेऊ शकता.
टोमॅटो नाही, हे जे रिॲक्शन होईल त्याची उगाच.
नाही दही नसेल तर सगळं मिक्स करून लावा. आता यात थोडंसं पाणी जाईल आपलं आणि मिक्स करून ठेवते मी आता तुम्हाला दाखवते. सरक पाणी घेऊन मला फिल्टरचं घेते मी.
हां, फिल्टरचं घे. आणि पाऊस बघा ना किती आलाय जोराचा.
यार पावसामुळं सगळा घोळ झाला.
मला जायचंय आंघोळीच्या आधीच मी जाणार आहे आयब्रो करायला आता. आता फेस पॅक,
यार वॅक्स पण करायचं आपण.
अगं फेस पॅक मी कसं लावणार? मी काय ना सगळं स्किन घेतली.
फेस पॅक लावून ला,
हां,
फेस पॅक लावून ला.
फेस पॅक लावून आयब्रो करायला जावं.
पण त्यामुळे चोळून चोळून काढ.
तर तुम्हाला तिने माझं स्किन केअर सांगितलं का दीदीनी? तर अशी माझी रिअल स्किन आहे. काय झालं, काय झालं हे?
काय करतेस ते मला हे टाकायचंय आकांक्षाचं ब्युटी सिक्रेट रिव्हील.
हे हे आलं. तर असं आम्ही रिअल आहे. तर चला आता आम्ही फेस पॅक लावून मस्त गोरं गोरं होऊन येणार. बिफोर आफ्टर बघा, खिडकीच्या बाहेर मोबाईल ठेवला होता पण मी बिफोर आफ्टर बघा आता.
हे बघ अशी करायची पेस्ट आता,
हां,
एकदम शेणासारखी दिसली पाहिजे.
मेहंदी सारखी बोल, मेहंदी पण आहे तशी. चला माझे स्लिक्स एकदम.
ह्याच्यासारखी.
काय चाललंय तुमचं मॅडम?
फोटो काढते मी, स्नॅप टाकते.
कशाला? तर माझा आता नाश्ता आणि आता मी चहा ठेवलेला आहे. मला बारा
अगं थांब, क्लचर आहे मागं. झोपायचंय काय?
तर नाश्ता आणि चहा आता पिणार आहे मी. तर हिने ठेवलेला आहे वॅक्स करायला सगळं. मला किती काम आहे, मल्टीटास्किंग करते मी रोज, मल्टीटास्किंग. तिने मला स्नॅपमध्ये घेतलं. मल्टीटास्किंग.
अगं बंद आहे ना, पण काम चालू आहे तिथं, बंद आहे भाटघर धरण.
कोणाचं काय कोणाचं काय, आमच्या त्यांना ॲट अ टाइम चार पाच विषय चालू असतात. <laughs> माझं चाललंय मल्टीटास्किंगचं, हिचं तर वेगळं स्नॅपचं, तिचं भाटघरचं चाललंय, काहीतरीच वेगवेगळं चाललंय नुसतं.
थांब, स्नॅप चांगला आला.
तर असं असतं आमच्या घरात बोलणं. अशी का ती मला असं डबल चिन दिसते ना माझी इथून. तर बाय the way माझे जॉलाईन आलेली.
अर्धच घेतलं आकडे तुला.
हम्म. तर चला आता आम्ही आमची कामं करतो. आता वाजलेले आहेत बारा.
यार आखाण्याचा बड्डे आलाय,
माझा बड्डे आलाय. तुझं काय म्हणणं आहे?
बड्डे आलाय हिचा. माझ्याकडं काहीच नाहीये.
तुझं काय म्हणणं आहे? काहीच नाहीये. मला गिफ्ट तयार ठेव.
गिफ्ट घ्यायचंय राव.
मी मला सेल्फ गिफ्ट घेते आता सध्या.
कोण काय
मी मागवले मला मी.
काय मागवलंय? दाखव तुझं मीशो.
माझ्याकडे नाही आहे मीशो, माझ्याकडे तसले ॲपच नाही आहे.
हे माझ्याकडून मागवलंय का बघू दे.
मागवलेत मी कपडे.
हा खरं सांग की.
हां, आपणच मागवलेत की सोबत.
ते होय, मग काय सेल गिफ्ट
मग सेल्फच आहे ना ते.
म्हणजे <laughs> मला वाटलं तू तुझ्या तुझ्यासाठी तू मागवले.
तसं मला भेटत नाही, मला कपडेच भेटत नाही ह्या बड्डे.
मीशोच्या कार्टमध्ये कपडे
तर मला ना ह्यावेळेस कपडेच भेटत नाही चांगले. तर हिचं काय म्हणणं आहे, काय करावं लागेल
<clears throat> जावं लागल त्यासाठी, असं झोपून चालणार नाही.
मला? ज त्यासाठी पाऊस थांबला पाहिजे, कळलं ना? आपल्याला लांब जायचं आहे आपल्याला.
रेनकोट घालून जाऊ शकतो आपण. ए तुला आठवतो का आपण तुझ्याच बड्डेला आपण पावसात भिजत भिजत त्या ह्याच्यामध्ये गेलो.
हो, आम्ही तिकडे चिंचवडला होतो मागच्या बड्डेला आणि त्या बड्डेला मला कपडेच भेटत नव्हते आणि असं लवकर येणार होता बड्डे, नाही नाही वेळ नव्हता नंतर परत ना, म्हणून आम्ही काय केलं, शॉपिंगला गेलो, मॅक्समध्ये गेलो.
हम्म, वेळ नव्हता आणि पाऊस, ट्रेंड वगैरे होतं.
ते कुठलं गं आपण न्यू ह्याच्यात गेलतो, ट्रेनमध्ये गेलो. नाही तिकडे ते आपण नाही का पावसात बघ पुलाखाली लावलं होतं गाडी.
तेच की मॅक्स आणि ट्रेंडच्या तिथं शॉप होते.
हां, तर त्याच्यात गेलो, तिथं पण काय आम्हाला आवडलं नाही. मग नंतर झुडिओमध्ये,
ही तिथं आपण गेलो नुसतंच फिरून आलो ओलं.
हो, कारण की ना तिथं काय एवढे खास नव्हते आणि कॉस्ट तर खूप होती, खूप म्हणजे खूप <laughs> जबरदस्त आहे.
हो,
त्यात त्यात आहे ना मला असं वाटतंय आरामात चार पाच कपडे आले असते पर एवढे ते कॉस्ट होती त्याची.
जीन्स हो आले असते.
आणि आम्ही मग झुडिओमधून घेतले, जीन्स घेतले, टॉप घेतले, भरपूर सारे काय काय घेतलं होतं तेव्हा.
हम्म.
आमची खूप मोठी शॉपिंग झाली होती तेव्हा. <laughs>
शेवटी आम्ही आमचं अंथरूण बघितलं आणि <laughs> झुडिओला गेलो.
तसं काय नाही, आपण गेलो होतो पण आपल्याला तिथं आवडले पण नाही. मला तर आवडले नव्हते टॉप कपडे वगैरे काय. आणि कॉस्ट चार कपडे येतील असं, मग कशाला फालतू खर्चा कशाला करायचा आहे.
हा ना,
तर आणि ह्यावेळेस पण झुडिओला जायचे मला, जरा थोडे ड्रेस घ्यायचे.
काहीच फायदा नाहीये
तर खूप महिने झाले आम्ही गेलो नाहीये झुडिओला.
यार. मी तर मी तर काही शॉपिंग नाही केली अजून
लास्ट मला आठवत नाहीये. आ हिची दर महिन्याला कपडे घेते ती, दर महिन्याला कपडे.
यार. माझं लग्न ठरलंय आता, मला घ्यावेच लागणार आहेत आकांक्षा.
लग्नासाठी नाही घेते, भलतेच घेते.
चहा.
चहा आटला, पळा. चहा आटला.
अया, अवघड. चहा ठेवायचा आणि तिकडे बोंबलत जायचं आणि बसली वरती.
बोंबलत गाईज, माझी मम्मी मला खूप ओरडते जास्त.
मग काय? हा बरं बघितलं मी पण, नाहीतर कोळसा कोळसा कोळसा
खाक झाला असतं, खाक घर घरात धुकं झालं असतं, धुकं दिवसा धुकं झालं असतं. मम्मी इकडे चहा आला हो, माझ्या चहा पिला का
एक घोट पिळू वाटला.
बघा, कोणाचं काय आणि कोणाचं काय. गिरे
ऊन पडले, आवरा पटापटा.
आकांक्षा,
ओ आ!
बघ आपली भाजी घरातल्या आजूबाजूला लावलेली.
हा, पप्पांनी ठरवलंय आमच्या घरातली भाजी मीच करणार, म्हणजे ते करणार असं ठरवलंय. तर ते चिरून देतात मम्मीला पार. हे बघा, आमची ही शेतातली भाजी आहे, वरच्या गार्डन मधली.
दाखवली शेंगा काढताना दाखवली आम्ही.
हो, तर ही आम्ही फर्स्ट टाइम खातोय बाय the way.
नाही, आम्ही खातो की पहिल्यापासून खाल्ली.
मम्मी, आपण फर्स्ट टाइम खातोय ना मम्मी?
शेतातली पहिल्यांदाच खाते.
अगं म्हणजे तशी पण मम्मी कधी खाल्ली सांग बरं आपण ते राजमा
हम्म ते नाही जास्त आणत.
हा, खाल्ली नाही आम्ही.
ही नाही खाल्ली आम्ही. हे ना सुकल्यावर आम्ही ह्याचा राजमा करतो, राजमा खातो. कळलं का डॅडी?
ते शेंगा मग राजमाच होतो ना याचा.
हा, मग तेच ना, मग आम्ही राजमा खातो.
पण सगळ्या शेंगा हे झाल्या ना की ते होतात.
हम्म, आणि हे अशी आमची शेतातली भाजी झालेली आहे, ऑर्गॅनिक, हेल्दी, नो केमिकल.
आणि फायनल म्हणजे कधीतरी झालं बाबा शेतातली भाजी.
हा ना, नाहीतर आमचे येत मम्मी तुला काय म्हणायचंय?
वांगी बाद झाली, भेंडी बाद झाली.
कोबीन फ्लावर तर आलाच नाही, मी म्हणते त्याला मोकळ्या
अजून येतोय,
येतो अजून येतो.
पटांगणात लागतंय.
अजून <laughs> अजून येतोय.
पटांगणात मग काय रस्ता लावते काय?
मोकळ्या पटांगणात लागतं ते.
डा आपण काय करू बाबा, आपल्या साईडची डांबरी सगळं काढू ते. आमच्या समोर डांबरी रोड आहे ना, आणि सगळं कोंबी लावून टाकू तिथून तिथून.
हा, आणि कोंबी लावू सगळा.
कोणाचं काय आणि कोणाचं काय. खरंच आमच्या घरात तुम्हाला सांगितलं ना मी, ती म्हणते वॅकेशनवर आल्यासारखं वाटते घरात, वॅकेशनला केस उडतात म्हणून. तर माझं पण आता मी होलिया सुधारते जरा. आता आम्ही वॅक्स वगैरे करून घेतो, सगळं करून घेतो आम्ही, सगळं कामं आमची.
नुसतं बोलायला चिमखड आहेत वास, काय करत नाही.
मी प्लॅन बनवते ते करून दाखवते पप्पा.
कधीच येत नाही तुझा plan.
End of the day मी करतेच ते.
आजपर्यंत प्लॅन सगळे बारगळले.
कसं काय? टेल मी.
हा, काय असतं टेल अँड फेल.
सांग सांगा ना कोणते बारगळले बारगळले.
कुठं बाहेर फिरायला जायचं, आजारी पडायचं. मागच्या वेळी तर आजारीच होती.
तर चला लेंदी होत चाललंय.
मराठी लोकांत बोलतात कालवण.
हा खेड्यात बोलतात कालवण.
हम्म, काय तुमच्यात काय कारवण केलं?
तर गाईज
आणि खेड्यामध्ये अजून अजून खेड्यामध्ये म्हणतात काय कोरड्याच केलं आज.
आपल्यात बोलत नाही.
नाही, आपल्यात नाही बोलत मान्य, पण कळले पाहिजे ना शब्द.
हो कळलं आम्हाला, कालवण कळलं, कालवण वाव.
मग
<laughs> हो भाजीला छान वाटतं कालवण म्हणल्यावर.
आणि एक आपुलकी असते कालवण म्हणण्यात, कोरड्यास काय आहे का?
तर काय चला आमचा लेंदी होत चाललेला आहे खूप जास्त लॉग, तर उगाचच माझी बडबड चाललेली आहे काहीतरी. तर आणि आमच्या पप्पांची पण बडबड चालली काहीतरी.
आणि मी एवढे लॉक दिले तर तो तुम्ही डाउनलोड करत नाहीत आणि टाकत नाही,
तर काहीच काय होतं, पप्पा व्हॉट्सअपला पाठवतात आणि पप्पा इकडून तिकडून कुठं गेलेले ते काढतात लॉग, पण आम्ही ॲड नाही करत कारण की लक्षातच राहत नाही आणि जरा मिसमॅच होतं मग तो लॉग जरा, त्यामुळं आम्ही काय ॲड नाही केले. त्यांना सांगितले मी.
त्यामुळे आम्ही इथून पुढं देणार नाही आता.
तर चला <laughs> तर चला आता बाय बाय. आमची काम करत बाय, चहा गार झाला. चला आता डायरेक्ट आम्ही सगळं आवरल्यावरच भेटणार आम्ही. Bye bye.
Bye bye, see you.
हे बघा हे सगळे गुण आहेत ना, हे सगळे आमच्यात आले, माझ्यात आलेले आहेत.
काय डान्स
डान्स करते ती, मग आमचं कुठं पण चालू होतं डान्स करणं. तर चला आता गणपती येणार आहे. वाऊ एक महिना राहिलेला आहे. चला लागा तयारीला.
त्यांची आई गेली का?
बदलले पाहिजे, बदलले पाहिजे.
आता पावसात पप्पा केसच भिजणार आहे डायरेक्ट माझी.
मग असं म्हणू नको शेपकू शेपको हो झाले मग अवतार इग्नोर करा, असं नाही म्हणायचं.
त्याच्यावर रील मध्ये नाही बोलत मी. तर कॅमेरामॅन खातोय. ए मला ही लिपस्टिक कशी वाटते? वेगळी लावली मी थोडी ब्राऊन
दोन वाजले की आता.
आणि फक्त पावडर लावली आहे आणि काजळ लावले आणि लिपस्टिक लिपस्टिक. आणि मी कशी दिसते सांगा, कशी दिसते का?
मम्मीने दाल खिचडी केली आज.
हां मम्मीने दाल खिचडी केली आहे,
आणि आता या माणसाला आवडले नाही, पण मला आवडली.
आवडली तिला.
ती म्हणली
काहीतरीच
हे पप्पा आहेत ना मला इतके त्रास देतात ना खरंच सकाळपासून.
मागच्यापेक्षा ती म्हणली मागच्यापेक्षा ही बरोबर झाली नाही.
गाईच तिला आवडली, पण पप्पा उगाच.
हम्म. मम्मी म्हणली मागची आवडली का ही आवडली?
पप्पा मी पारुशी वाटते का?
हो मग
वाटते. <laughs> कसं काय वाटते?
दिसतच तर काय
वाटते का दीदी पारुशी? दीदी पण वाटत नाहीये तर नाही, थोडीशी वाटते.
दिदी वाटते.
मी नाहीये पारुशी आहे मी, पारुशी.
माहितीच कपडे सकाळपासून.
तर मी आता लेट आंघोळ करणार आज चार वाजता मस्तपैकी, आणि मग जेवणार.
ओके गाईज, आता मी आलेली आहे आमच्या वरच्या रूममध्ये. आमची ही स्टोर रूम आहे. सगळं पसारा पसारा झालेला आहे. पप्पा वर होते, मम्मी पप्पा, आणि सगळे पसारा करून गेलेले आहेत दोघं जण. आणि आमचं मराठी साज प्लस माझा स्टुडिओ ह्या साईडला होता, एकेकाळी होता, पण आता सगळा अस्तव्यस्त झालेला आहे. तर फॅन हलतोय, मी एकटीच्या वर. आणि हे इकडं आमचं सगळं सगळी ही आमची वरची रूम आहे, बाय the way कोणाला माहीत नसेल तर. आणि सगळा पसारा पसारा झालाय नुसतं. कॉटवर पण इथं पसारा पसारा झालाय, इथं खाली पसारा पसारा पसारा. कॅमेरामॅनला मी सुट्टी दिली होती, तर कॅमेरामॅन आलेला आहे.
ब्रेक झाला का?
आणि पाऊस अजून येत नाहीये, त्याच्यामुळं आम्ही थांबलेलो आहो.
हा ना राव.
वर मी बसले कधीची.
कुठे?
त्या बघ.
पण.